akola शहरातील मलकापूर भागात एका फटाका केंद्राला भीषण आग लागली. या आगीत लाखो रुपयांचे फटाके जळून खाक झाले.
akola शहरातील मलकापूर भागात गोपाल फटाका केंद्राला भीषण आग लागली. या आगीत लाखो रुपयांचे फटाके जळून खाक झालेत. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची समोर आली. आग लागल्याचं लक्षात येताच दुकान मालकानं दुकानातील अग्निशमन सिलेंडरच्या सहाय्यानं विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र यात तो किरकोळ जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. स्थानिक नागरिकांच्या तत्पर सहकार्यामुळे मोठा अनर्थ टळला. परंतु मुळात फटाके विक्रीसाठी अग्निशमन दल, पोलीस विभाग आणि संबंधित प्रशासनाची परवानगी घेणे बंधनकारक असते. परंतु या दुकानदाराकडे कोणतीही अधिकृत परवानगी नव्हती. सध्याच्या घडीला akola शहरात 100पेक्षा जास्त दुकाने अवैधरित्या सुरू आहेत. प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांच्या जीवाशी मोठा धोका निर्माण झाला आहे. आता तरी प्रशासनाने या अवैध फटाका दुकानांवर आळा घालावा अशी मागणी करण्यात आली आहे.